नमस्कार मित्रांनो, भावांनो, बहिणींनो,
नमस्कार नमस्कार.
शुभ संध्याकाळ सगळ्यांना.
कशी पंगत बसली आहे बघा आरामशीर उग.
जेवायला नाही भेटाय आले ती बघा. ही संध्याकाळी सहा वाजल्यापासून हुडकते त्यांना, आठ वाजता बघा आता फायनली घर सापडलं. कसं वाटलं तुम्हाला घर हुडकून?
छान वाटलं.
छान वाटलं का? वेळ गेला तुमचा?
भरपूर वेळ गेला.
अहो तुमची गाडी दिसली, मी म्हणते गाडी आली का ट्रॅक्टर आला, कसं येईना भरभर भर वाटत अहो आवाज बी येईना,
आवाज बी येईना म्हणलं. ट्रॅक्टर आला का भर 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 आवाज येतो ना.
होय की,
आवाज येतो.
हे चालीतून तिथं गाडी तोपर्यंत उजेड आलता.
आम्ही दोन तीन वेळा चुकलो रस्ता.
होय,
होय,
मग
असं असं तुमच्या कायमचं ध्यानात
आमच्याकडला रस्ता लय भारी आहे का नाही बरं?
तुमच्याकडलं
तर राहील. पुन्हा ताईकडे गेलतो पण लय वेळ गेला.
होय होय. नाही, आठवणीत राहील, आठवणीत राहील आमच्या.
पुन्हा जाताना दहा वेळा विचार.
चांगलंच आठवणीत राहणार की.
तर बघा हे विट्यावरून आलेत बघा भेटाय. विटा काय असं लय लांब नाही आपल्यापासून, जवळच आहे. जवळच आहे ना?
पन्नास पन्नास एक किलोमीटर आहे.
जवळ तर किती ग?
पन्नास एक मग पंढरपूर इतकं आहे आपल्याला, है ना?
मग काय
पंढरपूर पण इकडे एवढंच आहे आणि विटा पण इकडे एवढंच आहे आम्हाला.
हा, इथं पण तेवढंच आहे.
तर काय चाललंय मग अजून?
काय भेटायला आलो तुम्हाला, भेटून बरं वाटलं.
वाटलं का बरं?
छान वाटलं.
हा हा.
का वाईट बीट वाटलं? लय त्रास झाला यायला म्हणून उगाच आलो इथं ठेचा खात एवढा माळाला, आहे का नाही?
नाही नाही, बरं वाटलं.
कुठं पण रस्ता फुटते, ते काय रस्ता सापडत नाही आणि त्यात अजून झाला अंधार.
असं नाही नाही.
झालं काय माहित आहे का, रात्र असल्यामुळे सगळं त्यांचा राडा झाला.
आणि ती म्हणतात जरा तुम्ही आडरानच राहताय, दिवस आले जरा एवढं आडरान वाटत नाही बरं का. आणि इकडून तळ्यावर आला असतं ना, नाही वा फॉरेस्टात ना आल्यामुळे तसं वाटतंय व.
नाही हाय जा, नाही हाय जा आपण राडा.
तळ्यावर आलं का ही समधी घरच आहे ती येताना.
नाही आता इकडचा रस्ता दाखवू की आपण सोडून येऊ गावात.
हा या जावा तुम्ही, या बाया, मला गार लागतंय आता.
आ, तुला
नाही मला म्हणतो
नाही तू जा आपली पेडर गाडीवर, नाही बुलेट वर जातो
बुलेट घेऊन तूच जा आपली.
मग जाईल तळ्या बिळ्यात माझी बुलेट रातची मला दिसत नाही आधीच तर.
दिसायला काय काय वयस्कर झाली
त्या दीदी सारखा मला चष्मा लावायचा आहे आता.
तू.
कोणाला दिदी कुठे गेली?
आता मोबाईल बघून बघून लागल तुला,
दीदी आहे की इथे बसली आमची दीदी.
नाही मला पण आता पुस्तक रोज वाचाय ना, म्हणजे मला बी चष्मा लागतंय, छान वाटतंय घालायला.
तुला अभ्यास करून करून लागलाय तुला.
अगं तू न पुस्तक वा वाचताच तर सगळ्या याड लावा लागली, पुस्तक वाचल्यानंतर काय
पुस्तक वाचलं जरा बाहेरचं ज्ञान येतंय व. आता जरा कमी व्हायचं ज्ञान आहे मला.
असं आहे काय?
हा जरा बाहेरचं ज्ञान घ्यायचंय मला.
बर
जे नाही नाही जनरल नॉलेज घ्यायचंय मला.
इंग्लिशची द्यायची का हिंदीची पुस्तक द्यायची तुला? नाही तुला इंग्लिशची द्यायची का हिंदीची?
कसली बी द्या, फक्त जिलबीचा आकडे नको त्यात. वर काय यावं ई बी सी डी असा असावा, अ ब क ड असला असलं म्हणजे मग येतंय वाचाय मला.
बाराखडी येते तुला,
येते की बारा खडी
मन बर. हा असली असती बाराखडी.
येते का नाही मला?
होय.
मग त्यांना काय वाटतं त्यांनीच हुशार आहे इथं.
नाही नाही
त्यांना वाटतं त्यांना असं असं टायपिंग करा आलं म्हणजे मी लय हुशार आहे. मी पण हुशार आहे, हाय का नाही दादा मी हुशार?
तू सगळ्या जगाला यायला लावले.
हाय हाय, हुशार आहे हुशार आहे.
बघा सगळे मला हुशार म्हणते ती.
हुशार आहे हुशार.
स्वतः स्वतः म्हणून का करायचंय, दुसऱ्याने म्हणलं पाहिजे
दुसऱ्यावर म्हणून घेते तू.
पॉइंट मध्ये बोलला बरं का भाऊजी तुम्ही.
म्हणून कशी घेते विचारलं त्यासनी आहे का म्हणून.
आता ती काय नाही म्हणणार आहे ते का?
हा
हा मग नसल्यावर नाहीच म्हणणार ना. जरा इथं इथं तुमचं कमी पडतंय नॉलेज.
कॉमेडी चांगली होती बघ तुझी.
नॉलेज कमी पडतंय म्हणून सांगते ती, सल्ला देते ती, पण माझं नॉलेज कमी पडत नाही व, पुरून उरतंय माझं नॉलेज.
असं आहे काय? आयुष्यात कधी स्वतःला स्वतःला कधी शहाणं समजायचं नाही.
मी शहाणं नाही समजत, मी हुशार समजती.
आता काय बोला तुझ्या पुढं.
बायको तुम्हाला बोलाय ऐकत नाही अहो भाऊजी.
त्यासाठी बायको व्हावं लागतं.
हा हम्म.
नवऱ्याला बोलू देत नसती बायको, ती बायको कोण शिकायचं असतं. नवऱ्याने मोर मोर बोलल्या बायकोचा काय अर्थ राहिला जीवनात? समजा शिकवण्यासाठी तर बायको असती.
मग त्यांचं का चाललंय बघ त्यांना.
त्यांचं काय चाललंय, ती आलती मसुबाला, पाहुण्याची जत्रा होती, मटण बिटन खाल्लं आणि ते मटण जिरवायला आता माळायला आले ती.
काय चष्मा लागला
काय चालायचं ऐका ना, असं चालाय ना, माळ हुडकून हुडकून तुमचं मटण जिरलं, आता घरी गेले अजून खायला लागतंय ना.
असं
नाही.
हाय आमच्यात.
नाही खूप जेवाय ग- घालून जरा
नाही नाही, सकाळी मटण आणलं होतं मी बे, रसा उरलाय त्यात काय काकडं नाही ते. आता आओ ए रुमाल आणा की रे ह्याला, शिंबुडाला आणा ह्याला रुमाल.
ए तिथं रुमाल आण.
हे मम्मी कुठं बसली असेल तिथे येतंय शिंबुड आलाय म्हणून दाखवायला.
काय करा त्यानं, कोणाकडे जावं मग आता?
नाही का नाही
पोरं त्याला बघू दिना ती मोबाईल.
मोबाईलचं काय, ह्याचा रुमाल गाडीत नेऊन ठेवला या. काय शानी आहे ती लेकरं.
काय करायचं, अवघड झालंय.
आणा
अरे आबा काय तुझी का तयारी चालू आहे
काय बसलो होतो.
गार लागतंय त्यांना.
घरात?
हम्म
हम्म.
दूध घालाय जायचं आहे वाटतं.
आता टापरी बांधायची या. हा ए फोन द्या की रे, मालक होताय फोनची तुम्हीच वे.
ए तिला फोन दे की रे, असं करताय का पोरीला? जावा घरात जाऊन बसा, जावा.
घरात जा, इथं दाबायचं घरात जाऊन. हा
हं, जावा.
जाव, बाळ हाय टकूच बांधलेलं जा.
हा देऊन.
हम्म
आमचा शुभम दिसतोय का?
मिठू मिठू लावायचं आहे वे.
हो हो
शुभम दिसतोय ना?
होय होय, शुभम दिसतोय, दीदी दिसते तुमची.
हा.
मिठू मिठू
मिठू मिठू लाव म्हणतोय ती. अशाच काय पोराने याड लावलं नुसतं.
मिठू मिठू
येतंय का त्यात?
आ येतय, आले घे काय.
हा जावा,
मी तू आता मी तू आता म्हणतोय बघा ते. जावा
हा जावा. उठलं बघा, हसलं बघा, मिठू मिठू लागलं हसलं बघा. आणि सुद्धा आणि सुद्धा हसला बघा.
जावा,
गावातल्या आजीनं शिकवलं यान
तर काय करायचं
मिठू मिठू बघायचं.
मिठू मिठू बघायचं.
त्यांचा नातू बी मिठू मिठू बघायचं म्हणजे ह्या नातीला शिकवून गेले आता. कसला मिठू मिठू, मी तू आता तू तू तीन मिठू मिठू असंच म्हणताय त्यात, हिंदीत न बोलताय तसलंच बघते ती पोरं. त्याला ग म्हणता कळना.
अगं मामाच्या गावाला जाऊया ही गाणं आहे त्यात, म्हणून मुट्टू मुट्टू म्हणतात त्याला.
हाय वे
तुम्हाला राव आमच्याकडचं मारान बघायला भेटलं ना रात्रीचा अंधार झाल्यामुळं.
असं आहे. असू दे, आमचं इकडं बघा ज्वारी फिरली आम्ही.
आता नेक्स्ट टाइम लवकर येऊ आम्ही.
पाणी बी कमी पडलं होतं, शेजाऱ्याकडून घेतलंय.
होय,
तुमच्याकडे आहे का पाणी?
होय शेजाऱ्या त्यांच्या
पाणी
आमच्याकडे भरपूर पाणी आहे.
घर नाही नाही त्यांच्या घरनं पाईपलाईन करा आता तो.
भरपूर आहे. आमचं आमदाराचं गाव आहे, भरपूर पाणी आहे आम्हाला.
आमच्याकडे भरपूर पाणी आहे. भरपूर पाणी आहे आमच्याकडे.
अहो आमचं बी आमदाराचं गाव आहे,
भरपूर पाणी आहे आमच्याकडे.
आमच्याकडे बी आहे की आमदार.
आमच्याकडे बी आहे आमदार.
आहे ना?
आगा आगा आमदार सगळीकडे जायचं
बिन आमदाराचं काम नसतंय ना.
हा सगळीकडे गाव गाव आमदार आहे इथं.
ग.
असं आहे.
परत
त्यामुळे पाणी भरपूर आहे आम्हाला.
हा,
दिलं पाणी.
आता एक नवीन आमदार निवडून आला आमच्यात.
कालच आलाय बघा.
हं. गुलाबी उदाळा.
मग काल सगळी त्यांच्याच बिन आली ती, पण त्यांचा म्हणण्याचा उद्देश कळलं का, ती आमदारच्या गावात राहते ती.
अनिल बाबर, गारडी घानवड आमचं गाव आहे ना गारडी.
असं आहे व्हय.
हा
हा, विटा म्हणजे ते एक मेन ठिकाण आहे, गारडीत असतो आम्ही.
हो.
हा, हा. ती गारठी मी हिडीओ केलता ती गारठी का?
गारडी
ती नाही, ती पंढरपूर गारडी झाली,
पंढरपूर गाडी
इकडं गारडी, विटा गारडी नाही का ते अनिल बाबरच, अनिल
विटा गारडी.
हा, असं ना काय मला माहित नाही.
आमदार. हा ते.
ते मी जेवढ्या पाट्यापाशी हिडीओ करते का तेवढ्या मला पाट्या तेवढ्या माहित असते ते.
हिला गारडी इकडे नेलती हो, पंढरपूरची गारडी नेलती.
हा हा
मी जाताना सगळ्या पाट्या वाचत जाते, हिडीओ बी करते जाऊ.
होय.
चला गारडीला मग.
हम्म.
हिला इट्याकडे एकदा नेलती ती पण इस्लामपूरला कार्यक्रम जयंत पाटलाचा कार्यक्रम होता, सत्कार नेली त्यावेळेस तेवढी.
तिथनं नव्हतो गेलो आपण,
हा,
विट्यावरून गेलतो की, विट्यावरूनच गेलतो
विट्यावरूनच गेलास ना तुम्ही?
आटपाडीहून गेलतो.
घाटातनं.
मग तेच की विटा घाटावर.
मग आटपाडीतनच मग पुढे जाते ती बेवघाटातनं विट्याला. काय येड्यात काढते तू बिन मला.
हा, ती घाट होता वान्यर होती ना ते ना.
हा
हा, होतं.
भिवघाट असेल.
अ? तुला नव्हती मी ते.
काय करायचं ते तुला कोण नेत नाही फिरायला. आता आपण दोघी स्पेशल जाऊ फिरायला.
अगं शाळेला गेलते ते.
हा, शाळेला सुट्टी होती त्या दिवशी.
हा,
कुठे कुठे गेलती त्या दिवशी?
पाऊस होता चालू पाऊस. हा
आणि त्या दिवशी पण शाळेला गेलो ना. तुला नेत नाही मग मी फिरायला.
असू दे आता. आता तुला पुण्याला नेते फिराया.
बर कसं वाटलं इकडचा भाग? हे काय आंध्राचं बघायलाच भेटला नाही म्हणाव.
रात्र झाली त्यामुळे बघायला झालं नाही.
मसोबा बसला तर भाग बघितला असेल की,
हो हो, बघितलं बघितलं.
बघितलं बरं, छान आहे, चांगलं आहे बघ.
चांगला आहे का नाही? ते मसोबापाशी बी आमचाच भाग आहे.
होय, पाणी मस्त वाटतं, हिरवळ आहे.
पण तळ नव्हतं का पूनम तिथं?
हाऊद हाय पाणी आलं तिथे एक मोठा आहे का
हं.
हाय.
नाही? पाणी तिथलं माणसं आणते ती.
ते आले आले म्हणजे तळ इथं जवळ आहे का ना? हो का तिकडे?
तळ आहे आता जाता दिसत.
मकात मुजला आता ह्या.
आता मगच मुजलं नाही. झोपेत उठलं का नाही तू उभं राहिलं की दिसतंय बघा तळ.
ती काय तिकडची लाईट त्या पाण्यात चमकते की.
हं.
हा, दिसते मला.
आता तुम्हाला दिसते बरं, त्यांना कुठनं दिसायचे, या नवीन माणसाला दिसायचे काय?
बरं, चला तळ्यावर
ते काय बोल नाही का? का बरं काय बरं का बोलायचंच नाही तुम्हाला?
आता तुम्ही सगळी बोलताय म्हणून मी काय बोलायचं?
भया कशी आहे का नाही?
हं?
हम्म.
बरोबर आहे होत आहे तुमचं. सगळ्यांनी बोललं ना आपला त्यात निभाव लागत नाही.
ऐकायचं कोणी? हा, ऐकायचं कोणी?
लागत नाही, बरोबर आहे.
सगळ्यांनीच बोलून ऐकायचं कोण?
ऐकायचं कोणी?
कोण मग?
तुम्ही बोलताय, आम्ही बोलतो.
इथं मी बोलाय असली का तुम्ही फक्त ऐकाय थांबत जावा, हाय का नाही? तर मित्रांनो आलती बघा संध्याकाळची इट्यावरनं भेटाय. आणि आता काय ती चहा बी प्याय नको.
अगं वे वेटा म्हण, इट्यावर सगळं तू कर वेटा म्हण, जरा सुशील बोल, मला लाज वाटायला लागली तू एवढी तुम्ही बोलायला लागली.
हे मला तसंच येत आहे बोलाय. इट्यावरनं आलती भेटाय. आता अंधार मैंदाळा झाला या. आणि आता त्यांचं गाव बी अजून पन्नास किलोमीटर आहे. जाऊस तर त्यांना बारा वाजतेल्या. आता त्यांना गडबड आहे मोहरा जायची. पाच मिनिटं थांबवून घेतलंय, अद्रक टाकून चहा केलता. जेवणाची तयारी करायची होती पण ही थांबाय तयार नाही ती. आता काय करायचं?
आता पुढच्या वेळेस मग.
आणि नेक्स्ट टाइम मध्ये तुम्ही दिवसा या.
दिवसा दिवसा.
हा, आणि मग आपण का नाही मग चांगला बेत करू, गावरान पार्टी करू, बोकडाचं मटण चुलीवचं बनवू.
Okay okay.
आणि मग तुम्ही बी या खाया सगळे मित्रांनो बोकडाचं मटण, चुलीवची बाजरीची भाकर. आणि आपण भेटू पुढच्या व्हिडिओ मध्ये. Bye bye.
Bye bye.